स्वागत आहे आपलं मंथन मंच या यूट्यूब चॅनलवर. आज प्रशिक्षक सन्माननीय तुषार सर यांच्यासोबत अंबड या ठिकाणी मी आलेलो आहे आणि आज या ठिकाणी येऊन एक नवीन यशस्वी उद्योजक यांच्याशी भेटण्याचा योग मला आज जुळून आला. तर आमच्या प्रेक्षकांना सर आपल्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल, आपण आपला परिचय द्यावा.
माझं नाव सागर पाठक आहे. मी नाशिकमध्ये मागील 20 वर्षापासून पॅकेजिंग मशीन व्यवसायामध्ये काम करतो. पॅकेजिंग मशीन मॅन्युफॅक्चरिंग आणि त्याच्याबद्दल लागणाऱ्या सगळ्या डिटेल्स आम्ही इथं एकाच ठिकाणी पूर्णपणे देत असतो, माहिती देत असतो. तर माझ्या कंपनीचं नाव कोपॅक एंटरप्राइज आहे.
सर, आपली ही कंपनी आहे ही केव्हा एस्टॅब्लिश झाली आणि आपल्या कंपनीचे जे काही वैशिष्ट्य आहेत त्याबद्दल जरा सविस्तर माहिती आपण आमच्या प्रेक्षकांना द्या.
कोपॅक एंटरप्राइज ही फर्म रजिस्टर झाली आहे जवळपास 2003 साली. तेव्हापासून आम्ही छोटछोट्या मशीन्स मॅन्युफॅक्चरिंग करतो. तेव्हापासून आम्ही एक एक मशीन्स मध्ये डेव्हलपमेंट करत आलो. आज पूर्ण प्लॅन ज्या फूड प्रोसेसिंगपासून फूड, फार्मा, त्याच्यानंतर पेस्टिसाइड, सीड्स इंडस्ट्रीज यांना लागणाऱ्या सर्व मशीन्स आम्ही एकाच रूफखाली देत असतो.
सर, आपल्या या कंपनीमध्ये मी आपलं येताना एंट्री करत असताना आपलं युनिट बघितलं, तिथं मॅन्युफॅक्चरिंगचं काम त्या ठिकाणी चालू होतं. मला असं जाणून घ्यायला आवडेल की आपल्या या कंपनीमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रोडक्ट्स आपण बनवतात?
मेनली आमचा फोकस फक्त पॅकेजिंग मशीन्सवरती, पॅकेजिंग आणि प्रोसेसिंग मशीन्स. तर प्रोसेसिंग मशीनमध्ये जे काम होतं की तुमच्या प्रोडक्टला बनवायचं कसं, त्याला आकार कसा द्यायचा किंवा त्याला पॅकिंग कसं करायचं, याबद्दलच्या पूर्ण मशीन्स आम्ही देत असतो. थोडक्यात packing machine, sealing machine, pouch packing, automatic wrapping machines, बाकी मग लिक्विड फिलिंग मशीन्स आहेत. तर प्रोडक्टप्रमाणे तुम्हाला काय कशा पद्धतीने पॅक करायचं त्याची पूर्ण माहिती किंवा त्या मशीन्स आम्ही पूर्ण देत असतो.
तर या ठिकाणी बरेच येताना मी क्लायंट्स बघितले. साधारणतः ह्या ज्या काही मशीन ज्या आहेत त्या राज्यामध्ये किंवा आपल्या देशभरात आणि काही देशाच्या बाहेर देखील आपण पुरवतात अशी मला माहिती आहे. तर आपण यावर जरा सविस्तर प्रकाश टाका.
बरोबर. आम्ही थोडक्यात म्हटलं तर आमचं अख्ख्या म्हणजे आता आम्ही एक्सपोर्टमध्ये पण आलेलो आहे. आमचं साऊथ आफ्रिका, इथोपिया, बांगलादेश, त्याच्यानंतर श्रीलंका, UK, United kingdom, तिथे आमच्या अमेरिकेत आमच्या मशीन जात आहेत. म्हणजे एक्सपोर्टमध्ये सुद्धा आम्ही काम करतो. ज्या प्रोसेसिंग फूड मशिनरीज आहेत, सौदी अरेबिया, दुबईला सुद्धा आमच्या मशीन्स गेल्या आहेत.
सर, या ठिकाणी बसलो असताना एक अजून गोष्ट माझ्या लक्षात आली की हे जे अवॉर्ड्स आपल्याला मिळालेले आहेत, इंडिया मार्टचा असेल किंवा अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशन असेल, असे विविध आपल्याला अवॉर्ड्स मिळालेले आहेत. तर याबद्दल आपण जरा आम्हाला सांगावं.
थोडक्यात हे असं आहे की आम्ही नाशिक इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटमध्ये जे आम्ही काम करतोय ते मागील 20 वर्षापासून यशस्वी काम करतो. त्यांचे आम्ही काही मेंबर्स झालेलो आहेत, काही एक्झिबिशन पार्टिसिपेट करतोय. जसं आम्ही दिल्लीला पार्टिसिपेट केला, मुंबईला पार्टिसिपेट केला. आता आमच्या बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा एक्झिबिशन पार्टिसिपेट होतात. त्याचे आम्हाला गव्हर्नमेंटकडनं मिळालेले हे अवॉर्ड्स आहेत.
सर, अजून एक अशी गोष्टी की जशी जेव्हा आपण टू व्हीलर्स किंवा फोर व्हीलर्स या गाड्या परचेस करतो, त्यावेळेस त्याची एक AMC असते, ॲन्युअल मेंटेनन्स जे असतं कॉन्ट्रॅक्ट, तशा पद्धतीचं आपल्याजवळ काही स्कीम आहेत का मशिनी?
बरोबर. स्कीम नाही ॲक्च्युली, कोणतीही मशीन आम्ही विकतो त्याची रिस्पॉन्सिबिलिटी पूर्णपणे आमची असते. तर त्या मशीनमध्ये तुम्हाला एक वर्षापर्यंत ट्रेनिंग देणं किंवा त्या मशीनला लागणारे पार्ट्स किंवा त्याची वॉरंटी हे पूर्णपणे एक वर्ष वॉरंटीमध्ये आम्ही कव्हर करत असतो. तर त्याची तुम्हाला पूर्ण एक वर्ष गॅरंटी मिळते मशीनची.
ओके सर, सरांसोबत मग आल्याच्या नंतर एक नवीन विषय मला तुमच्याकडनं ऐकायला भेटला, तर त्या संदर्भात मला असं विचारायचं आहे की मॅन्युफॅक्चररसह यासोबत आपण एक नवीन काहीतरी ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची काहीतरी कॉन्सेप्ट आपण बद्दल चर्चा करत होतात.
बरोबर.
सर, एक्झॅक्टली जे काही आहेत तर मॅन्युफॅक्चरिंग सोबत आपल्या मनामध्ये नव उद्योजकांसाठी त्यांना काही ट्रेनिंग द्यावा अशी काही योजना किंवा यासाठी आपण काही ट्रेनिंग इन्स्टिट्यूट उघडत आहात का, याबद्दल आपण माहिती.
बरोबर. ॲक्च्युली आम्ही मागच्या 20 वर्षापासून नाशिकमध्ये आता व्यवसाय करतो आहे, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहेत. पण आम्हाला या ठिकाणी आमचे जे कस्टमर जे येतात त्यांच्याकडनं आम्हाला बऱ्याचशा म्हणजे त्यांना ज्या येणाऱ्या समस्या त्या लक्षात आल्या. तर त्याच्यानुसार आम्ही त्यांना कसं त्यांना ते सॉल्व करता येईल. आज गव्हर्नमेंटच्या विविध योजना राबवल्या जातात, पण त्यांना म्हणजे विद्यार्थ्यांना किंवा जे नवीन उद्योजक आहेत त्यांना माहिती मिळत नाही आहे. तर त्याची पूर्ण माहिती त्यांना एकाच छताखाली मिळेल, म्हणजे एकाच याच्यामध्ये सर्व काही माहिती मिळू शकते. जसं त्यांची झाली माहिती की त्यांना लोन कुठून मिळणार आहे, त्यांना मशीन्स कुठून मिळणार आहे, त्यांना रॉ मटेरियल कुठून मिळणार आहे, त्यांना मार्केटिंग कुठं करायची किंवा त्या मार्केटिंगमध्ये तुम्हाला येणाऱ्या समस्या काय आहेत, ह्या पूर्ण जाणून घेण्यासाठी आम्ही आमचा एक थोडक्यात एक छोटा प्रोग्राम अरेंज करतो आहे की त्यात आम्ही त्या विद्यार्थ्यांना पूर्ण माहिती देणार आहे.
सर, मला अजून एक असं जाणून घ्यायला आवडेल की ज्या प्रायव्हेट सेक्टरसह तुम्ही गव्हर्नमेंटच्या काही ज्या संस्था आहेत यांना देखील आपण यांच्यासोबत टायअप आहात का, यांना देखील आपण मशिनरी वगैरे सप्लाय करतात का?
बऱ्यापैकी आम्ही गव्हर्नमेंटच्या प्रत्येक संस्थेसोबत टायअपमध्ये आहोत, कारण की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत आणि मॅन्युफॅक्चरर डायरेक्टली मशीन सप्लाय करतो. ट्रेड.